आठवड्यातनं दोन दिवस पाणी येत नाही आहे, सोमवार आणि गुरुवार. यापुढे आता आपण एक दिवस आड पाणी देणार असं जाहीर केलं आहे. नेमकं कधीपासून सुरुवात होईल आणि याची गरज का भासली?
सध्या रत्नागिरी नगर परिषद शीळच्या धरणातून जो पाणी पुरवठा करत आहे तर त्याला आता सध्या आपण दोन दिवस आठवड्यातून म्हणजे पाणी देत नाही. पण एक दिवसाआड पाणी करण्याचं आता अजून सध्या लगेच नियोजन नाही. ज्यावेळेस नियोजन होईल त्यावेळेस आपल्याला सगळं प्रसारमाध्यमांना व आपल्या सोशल मीडियामार्फत आपण कळवण्यात येईल.
पण याची गरज लागणार आहे का एक दिवस पाणी आड देण्यासंदर्भात?
गरज लागणारी ही येत्या काळात आपण ते जो पाणीसाठा असेल त्याच्या अंदाज घेऊन आपण ते आपल्याला करावं लागेल. जे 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 आपल्या शहरात लोकांना पाणी पुरवठा करण्यासाठी योग्य असेल ते आपण करूया.
मग आत्ता सध्या पाणी पुरवठा किती आहे? गेल्या व वर्षीच्या तुलनेपेक्षा कमी आहे की जास्त आहे?
गेल्या वर्षीच्या तुलनेपेक्षा कमीच आहे, कारण यंदा पाऊस पण अल्निनोच्या इफेक्टमुळे कमी पडला आहे, त्यामुळे पाणीसाठाही यंदा तसा कमीच आहे.
मग त्याचं नियोजन आपण एप्रिलमध्ये करणार की मेमध्ये?
त्याचं नियोजन आपण मी म्हणजे एक जानेवारीपासूनच आपण चालू केलेलं आहे. त्यामुळे मागच्या वर्षी जसं आपण योग्य पद्धतीने नियोजन केलं तसंच सुयोग्य नियोजन यंदाही आपण करत आहोत.
साधारण एक एप्रिलनंतर एक दिवसाआड पाणी देऊ शकता का किंवा तशी?
नाही, आपण एप्रिलमध्ये किंवा मेमध्ये तशी वेळ येऊ येऊ शकत असेल तर आपण तसं लोकांना प्रायर कळवूया.